यांचं मान कुठं हळू. दुखलं काही? बहिणा दुखते, भयंकर दुखते.
हो हो.
झोपा, सांगा झोपा. सर्व झोपा. मला तुमची ना पूर्ण हिस्ट्री सांगा. उठून बसा एक मिनिट. सर का इकडे. हां, बस. कधीपासून त्रास होतो, काय होतो, किती डॉक्टर केले, डॉक्टरांनी काय सांगितलं ते सांगा मला.
तरी बरेच आहे ना ते तुमच्या.
हां, सर्व झोपा. त्रास काय होतो, किती दिवसापासून ते मला सांगा हिस्ट्री सगळी.
हो, त्रास.
वर्ष दीड वर्ष झालं.
दीड वर्ष, वर्ष दीड वर्ष.
दोन्ही पायाची आग होते असं.
हो.
खूप आग होते, म्हणजे तळपायात खूप मुंग्या असतात.
मला पायात जास्त म्हणजे मुंगळ्या जास्त आहेत.
आणि संधिवाताचं तर खूप दिवसापासून आहे त्यांचं चालू. ट्रीटमेंट 24-25 पासून चालू, 23-24.
त्याला 5-6 वर्ष.
हा, त्याला 5-6 वर्ष संधिवात.
सांधे सगळे दुखतात? कुठं कुठं सांधे दुखतात?
हो.
सर्व.
इथं सुजून येतात असे बोटं.
हां, ओके. अरे असं हिना दुखते की दुखलं का दाबलं तर?
हो, दुखतं.
यांना सांधे होत नाही. मग सगळं सांग. उठून बसा एक.
रिपोर्ट तर पॉझिटिव्ह आहे.
सगळं सांग. ताड बसा एकदम. हे वेळ दुखलं का? हे कसे कसे होऊन पडेल पहिले?
थोडी.
तुम्ही जड कामं केले का आधी?
हो, थोडं.
तर सांगतो. तुमच्या मानेमध्ये चौथ्या पाचव्या C4 5 6 मध्ये प्रॉब्लेम, कमरामध्ये L4 5 L5 बरोबर. आता त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी काय झालं, वरच्या डिस्क खाली सारखं भरपूर दिवस झाले, कमीत कमी 20 वर्ष. आता तिथून सर्वायकल नावाची नस असते माझ्या रज्जूपासून, तिथून ब्लड सर्क्युलेशन करणारी जी नस असते मानेपासून दोन्ही हाताला कनेक्ट असते, ती डोक्याला कनेक्ट असते, छातीला कनेक्ट असते. तसंच कमरामध्ये L4 5 L5 मध्ये पण दुसरा गॅप आहे, तिथे पण वरची खाली सरकली, गादी असते ती बाहेर आली, तिथून ब्लड सर्क्युलेशन दोन्ही पायांना होतं. म्हणून मानेपासून दोन्ही हाताला मुंगी येतात तुमच्या. ज्या कुशी झोपले त्या हाताला मुंगी येते, उशी जास्त घेतली मुंगी येते. जड काम केलं, हार्ड काम केलं की भयंकर हात सुजणार, दुखणार.
उशीर घेतो.
हो हो हो.
समजलं?
बरोबर.
आता याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. हा प्रकार उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, डोक्या वजन घेणं याने होतो. आणि कमराचा जो प्रॉब्लेम आहे, कमरापासून दोन्ही पाय दुखतात, ते याने वाकून काम करणं, वजन उचलणं, याने हेवी काम करेल पहिले. आता इथे दोन मणक्यामध्ये गाद्या सरकून बाहेर आल्या आणि मानेमध्ये पण तिथून गाद्या सरकून बाहेर आल्या. तो स्पायनल कॉर्ड द्या बरं दरवाजावर. तर आता जेव्हा इथून ब्लड सर्क्युलेशन दोन्ही हाताला चालू होईल, आता यांना आहे ना इथं हातांना कळा लागत्या. हे काय करता माहितीये का, असे बोट मोडत असतात, खाट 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 खाट.
हां.
पण बरोबर.
असं वेगळं असं.
तर देवाचं एक आपल्याला शरीराला एक वरदान दिलंय, दिवसभरात हजारो सेल्स डेड होता, रात्रीतून ते रिजनरेट होता. पण हा नियम तुम्हाला लागू नाही. पाठीमागचे 8 ते 10 वर्षापासून हा नियम लागू. आता हा जो स्पायनल कॉर्ड आहे दिसतोय, त्याच्यामध्ये प्रत्येक स्पायनल कॉर्डमध्ये तुम्हाला नस बाहेर आलेली दिसते. आता यांच्या मानेमध्ये दोन ठिकाणची ही नस ब्लॉक झाली, दोन्ही साईड. इथून ब्लड सर्क्युलेशन, हीच नस तुमच्या ब्रेनला कनेक्ट असते, छातीला कनेक्ट असते, पाठीला आणि हाताला कनेक्ट असते. हीच नस हाताला कनेक्ट असल्यामुळे तुम्ही जड काम केलं तर रक्तपुरवठा होत नाही, हा सुचतो. आणि याला कळा लागते म्हणून तुम्ही हाताला अशी झटका देत असेल, देता का नाही देता? त्याने काय होतं की प्रत्येक जॉईंटमध्ये जी सेल्स आहे ते डेड होत चालते. दुसरं कमरामध्ये पण तशी सायटिका नावाची जी नस आहे ही ब्लॉक झाली, हे असं कार्टिलेज बाहेर येतं, लाल दिसत. हे बाहेर आल्यामुळे इथून ब्लड सर्क्युलेशन दोन्ही पायाला होतं, म्हणून कमरा बसून दोन्ही पाय दुखतात, जड पडतात, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात. जास्त चालता येत नाही, उभं राहता येत नाही, मांडी घालता येत नाही, गुडघ्या बसतात. हे सगळं तुम्ही मला सांगायला पाहिजे, मी तुम्हाला सांगतो. खरे खोटे? आता हे जे सगळं दिसतं ते LS स्पाईनच्या MRI मध्ये दिसतं. ह्या ज्या गोष्टी ह्या ज्या नसा दबलेल्या आहे त्या MRI मध्ये स्पष्ट दिसतं, एक्सरे मध्ये दिसत नाही. आता तुम्ही काय केलं माहिती का, याच्यावर ट्रीटमेंट केली. आता याची जी झीज झाली ती दिसते ते या रिपोर्टमध्ये, पण ती का झाली हे सांगितलं का? नाही सांगितलं. ते सर स्पष्ट सांगून दिलं तर मला सांधेवात झाला. पण तुम्ही सांधेवातावरती मरेपर्यंत जरी ट्रीटमेंट केली, जर बरं झालं तुमचे पैसे मी भरणार, कारण की तो बरंच होणार नाही. का? जोपर्यंत या गाद्या जागेवर जात नाही त्या नसा चालू होत नाही. तुम्ही सगळे अर्धवट ट्रीटमेंट करत बसले, समज, म्हणून तुमचा आजार बरा होत नाही आणि होणार पण नाही जोपर्यंत प्रॉपर ट्रीटमेंट होत.
पण ते गोळ्या घेतल्यानंतर बरं वाटतं.
ते पेन किलर असतात त्या. आता मी जर तुम्हाला एखादी पेन किलर 2-4 दिल्या, दुखणं जागेवर कमी होईल, पण पॉवर संपला का दुखणं परत चालू. खरं खोटं आहे? मला हे सांगा, तुमची गोळी बंद झाल्यानंतर
लगेच दुखायला चालू होतं.
आणि पेन पेन किलर खूप खातात ते.
कधी दुखणं बंद झालं ते सांगू राहिले. तुम्ही म्हणता ना गोळ्या खाऊन बरं झालं, पण पेन किलर न खाता बरं झालं का ते मला सांगा. मग कसं का म्हणताय गोळ्या खाऊन बरं झालं? पेन किलर म्हणजे तुमचा आजचा दिवस पुढे ढकलण्यासाठी. पेन किलर ही बरं करण्यासाठी तयार झालेली नाही, समजलं? आता याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल. पण मला याचा पूर्ण स्पाईनचा MRI एकदा पाहिजे. तुमचं कोणत्या स्टेजला गेलंय, किती प्रॉब्लेम झालाय, हे सगळं त्याच्यात स्पष्ट दिसतं. आणि याला 10 दिवसाची प्रोसेस असेल. एकदा मणका डिस्क पोझिशन त्याच्या जागेवर गेली, नस चालू झाली की हे पूर्ण क्लिअर होईल. पण तुम्ही हे सगळं अर्धवट ट्रीटमेंट करत बसले, त्याच्या हा सगळा प्रकार वाढला. आता तुमची पायाची आग होते तर डॉक्टरकडे गेले असेल, डॉक्टर सांगितलं असेल तुमचं डायबिटीस वाढलं का, युरिक ॲसिड वाढलं का, व्हेरिकोज वेनचा प्रॉब्लेम झाला, हेच बाकीचं चेक करत बसले असेल, मग काहीच नाही आलं नसेल, येणार पण का की ती नसच वरून बंद आहे किंवा कमी दाबामध्ये रक्तपुरवठा होत.
सगळं चेक केलं त्यांचं, काहीच नव्हतं, काहीच नाही. ते नसं ते चेकिंग केली त्यांनी.
ते व्हेरिकोज वेन्स म्हणतात त्याला.
हां.
त्याचा आणि याचा काही संबंध नाही. ही नस आहे सायटिकावर. तुम्ही ते चेक,
मग ते म्हणले नसतं ओके हे चालू आहे म्हणे.
सायटिका वेन्स वेगळी असते आणि व्हेरिकोज वेन्स वेगळी असते. आणि तुम्ही सायटिकासाठी तुम्हाला स्पायनल कॉर्डचा MRI करावा लागतो. केला का तुम्ही? नाही केला. झोपा पालथं. हा जुना प्रॉब्लेम आहे, कमीत कमी 10-15 वर्ष.
हां.
आणि तुम्ही आत्ताशी इकडे तिकडे पळता. ही जे मी सांगितलं आजपर्यंत
नाही, डॉक्टर केले आम्ही खूप, म्हणजे लय मोठे.
योग्य नाही ना त्याला. पैसे घालून उपयोग नाही ना, योग्य निदानच नाही झालं तर कसं फरक पडतो?
तुम्ही जवळ डॉक्टर आहे.
हा.
तुमचा नंबर ते शिंद्याला पेंटर नाही का त्यांनी दिला.
ओके. ट्रीटमेंट किती केलं तर उपयोग नाही, पण योग्य निदान झालं पाहिजे. हात खाली घ्या, हात खाली पाठीमागं. काम काय करतो बाबा?
सध्या तुळजाभवानी.
हा, इकडं म्हणतो हे ना, जड काम आयुष्यभर नाही चालणार, जड काम चालणार नाही.
आता फक्त एक वर्ष हो, बाकी काही नाही, म्हणजे जड नाही करत ते.
हा.
पण एक वर्षानंतर काय घरी
तुळजा भवानी कुठला?
शिंद्याला तुळजा टोल नाक्याजवळ.
ओके, हा त्या साईड.
हां.
आता तर सीझन असेल, भरपूर काम असेल.
हां. 3 दिवस अगोदर जाम होतं, पण मग पुढे कार्यक्रम होतो.
कसं कानाचं इकडे इकडे फिरा. करा करा, अशी अशी आई करा. जे मी सांगितलं आजपर्यंत कोणी सांगितलं नसेल असं.
नाही.
हा, ते बसले भलतच करत. माझ्याकडे तोंड, इकडे इकडे माझ्याकडे तोंड करा.
तुमचा पत्ता मिळाला साहेब तो आलो. तुमचा पत्ता मिळाला तो आलो.
करा असं.
माहिती आहे.
कुठं हळू पाय इकडे डोकं. आता याला नियम पत्ते आहे, सगळं सांगतो. पाय पकडा 2 मिनिटं करू डोकं डोकं इकडे करा, माझ्याकडे. याचं मानणं नाही, हात कंबर शर्ट बनेल का? कसं ते?